नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मोराचे पंख. हे बघा असे, त्याच्यासाठी लागणारा कलर हे बघा, हे पिवळा कलरची उलन, हे हिरव्या कलरची उलन, हे जांभळ्या कलरची उलन आणि हे लाल कलरची उलन, असे चार कलर आपल्याला लागणार आहेत. सुई विणण्यासाठी आणि कट करण्यासाठी कातर. चला तर आपण विणायला सुरुवात करू. हे बघा, चार साकळ्या टाकून घ्यायच्या, आडा टाकून, एक दोन तीन चार. पहिल्या साखळीमधून जोडून घ्यायचं, गोल राऊंड बनवून घ्यायचा. त्यामध्ये तीन साकळ्या टाकून एक खांब तयार करायचा. त्याच्या पुढे खांबावर म्हणजे त्या गोल जे आपलं हे केलेलं आहे त्याच्यामधूनच आपल्याला चौदा खांब टाकून घ्यायचे आहेत. हे तीन झाले, हे चार,
आता ही ही किडा पाडायचा
पाच, सहा,
मी कशाला मी किती भांडलो मला, मी भांडतो
सात, आठ,
भांडतो का मी?
नऊ,
किती बोललो मला, किती कडकड बोललो.
दहा, अकरा, बारा, तेरा आणि हे चौदा. हे बघा, हे आपला गोल राऊंड बनवून झालेला आहे. तर आपले साखळीचे खांब जे घातलेले होते, साखळी जी घातली होती त्यावर एक खांबामध्ये हे बघा असं जॉईंट करून घ्यायचं. हे बघा, धागा कट करून घ्यायचा. हवं तर ह्याच्यामधून तुम्ही टाकून घेऊ शकता, पण मी धागा कट करून घेतलेला आहे. हे बघा, आपला लाल कलर जोडून घेते मी गाठ देऊन. तीन साखळ्या, नंतर त्यामध्येच मोठा खांब टाकून घ्यायचा आड्याचा, चार खांब टाकून घ्यायचे. हे बघा, असे चार खांब झालेत. नंतर हा बिगर आड्याचा खांब टाकून घ्यायचा.
दोन खांब टाकून घ्यायचे सिंपल. आणि तिसऱ्या साखळीमध्ये एका साखळीमध्ये दोन खांब टाकून घ्यायचे बिगर आडीचे. एका साखळीमध्ये एक खांब, एका साखळीमध्ये दोन खांब, असा हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. हे बघा, हे आपला राऊंड पूर्ण झालेला आहे.
होय बघा,
तर इथवर आल्यानंतर यावर एक
काय करायचं पुढचं?
खांब टाकून घ्यायचा.
कुठे टाकून घ्यायच्या?
हे बघा, दुसरा आपल्याला कलर जोडून घ्यायचा आहे पिवळा. हे बघा, आणि थोडं जास्त राहिला असेल तर याला कट करून घेऊ धागा. हे बघा, यावर न साखळी टाकता डायरेक्ट आपल्याला खांबच टाकून घ्यायचे चार मोठे. या खांबावर खांब टाकून घ्यायचे, तीन झाले, हे एक चार. नंतर छोटे खांब टाकून घ्यायचे पूर्ण राऊंड, एका खांबामध्ये एक आणि एका खांबामध्ये दोन असे पूर्ण करून घ्यायचे. हे बघा असं. तर मी ही राऊंड पूर्ण करून दाखवते तुम्हाला. हा आपला तिसरा राऊंड पण पूर्ण झालेला आहे. हे बघा, मी धागा कट करून घेते आणि दुसरा धागा जोडून घेते. हे बघा, डायरेक्ट ह्याला खांबच टाकून घ्यायचे, ह्याला स्लिप not नाही कुठं टाकायचं. हे बघा, चार खांब झालेले आहेत. नंतर छोटे खांब बिगर आडीचे, एका खांबावर एक खांब, एका खांबावर दोन खांब असे राऊंड पूर्ण करून घेऊ.
मी राऊंड पूर्ण करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपला शेवटचा राऊंड होता. तर या इथे स्लिप not करून घ्यायचं. हे बघा, असं धागा कट करून याला लपवून घेऊ यामध्ये. हे बघा, आपलं मोराचा पिसारा बनवून तयार आहे. हे बघा असं. हे बघा, आपले मो मोराचा पिसारा असे मी बनवून घेतलेले आहे. तुम्ही पण असंच बनवा. नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.